श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या यूट्यूब वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, स्वामींच्या भक्तीमध्ये आपण रममाण झाल्यानंतर चिंता, दुःख, भीती, शोक सगळं काही विसरून जातो. उरतं ते निखळ प्रेम, सर्वाभूती प्रेम. स्वामींच्या भक्तीमध्ये आपला आत्मविश्वास एवढा वाढतो की आपण प्रत्येक काम सकारात्मक दृष्ट्या करू लागतो. मंडळी, स्वामी भक्तीची ही निरंतर गोडी आपण स्वतः चाकू लागलो की मग मात्र आपल्याला आपल्या आजूबाजूच्या अत्यंत दुर्दैवी माणसांच्या व्यथा जाणवायला लागतात बरं का. पराकोटीचे दारिद्र्य, त्यातून होणारा घोर अपमान, मानहानी, सतत येणारे अपयश, प्रचंड प्रमाणातली रोगराई, नात्यामध्ये बिघडलेले संबंध, या सगळ्यामुळे सामान्य माणूस खचून गेलेला असतो. त्याला कुठल्या तरी आधाराची गरज असते. अनेकदा तो पैशाच्या स्वरूपात हवा असतो. असंच नाही तर त्याला कोणीतरी समजावून घेऊन थोडासा शाब्दिक आणि मानसिक आधार दिला तरी त्याला खूप असतो. आपणही स्वामींचे कार्य समजून जर का या गोष्टी केलात तर जगातल्या अनंत दीनदुबळ्यांना आधार मिळेल. आता आपण म्हणाल की आम्ही या बाबतीत सक्षम आहोत का? असे करण्याचे अधिकार आम्हाला कोणी दिले का? तर मंडळी, याबाबत आपण स्वामी भक्त आहोत एवढे पुरेसे नाही का? त्या सगळ्यांना आपण स्वामींच्याकडे घेऊन जाणार आहोत. पुढे करते करविते स्वामी सर्व काही चांगले करणारच आहेत. पण हे लोक अज्ञान आणि दुःखाच्या अंधकारात पिचत बसलेले आहेत. त्यांना स्वामींच्या पर्यंत फक्त पोहोचवणे एवढेच आपले काम आहे ना. स्वामींचे भक्त बनल्यानंतर आपण एक कुटुंब म्हणून हे काम करूयात. यातून मिळणारे समाधान आणि आनंद याची तुलना कुठेच होऊ शकत नाही. तर मंडळी, आता आपण पाहूयात अक्कलकोटमध्ये स्वामींचे काय चालले. तर मंडळी, आज तुम्हाला मी एका अशा संतांबद्दल सांगणार आहे की जे स्वतः संत होतेच, परंतु ते श्री स्वामी समर्थांचे महान भक्त होते. त्यांचे नाव होते माणिक प्रभू.
मोंगलाईत कल्याण नावाच्या प्रसिद्ध गावात मनोहर नाईक आणि बयाबाई हे जोडपे राहत होते. दादासाहेब हे त्यांचे ज्येष्ठ पुत्र. ते लहानपणापासून विरक्त होते. ते नित्य स्नान, संध्या, ब्रह्मकर्म आणि ईश्वर भक्तीत मग्न असत. मनोहर पंतांनी देखील श्री दत्तात्रेयांची अत्यंत कठोर उपासना केली. तेव्हा एकदा दत्तगुरूंनी त्यांना दृष्टांत दिला आणि मी प्रत्यक्ष तुझ्या पोटी जन्म घेणार आहे एवढे सांगून दत्तगुरू अंतर्धान पावले. पुढे मनोहर पंतांना एक मुलगा झाला. त्याचे नाव माणिक असे ठेवण्यात आले. पुढे हेच माणिक प्रभू या नावाने प्रसिद्ध झाले. माणिक प्रभू प्रथम मंगळवेढ्याला राहत होते, पण पुढे मात्र ते मैलार या गावी जाऊन राहिले. चंपाषष्ठीला त्यांनी महोत्सव करून असंख्य भक्तांना अन्नदान केले. माणिक प्रभू पुन्हा संचारार्थ निघाले. ते जिथे जात तिथे असंख्य माणसे त्यांची भक्त होत. तिथे ते भोजन, कीर्तन आणि अन्नदान यांचे कार्यक्रम करीत असत. पुढे माणिक प्रभूंनी राजुरी, पंढरपूर, मंगळवेढे, बेदर असा संचार करून मोहोळ येथे प्रस्थान केले. तेथे 2 वर्ष वास्तव्य करून ते पुन्हा राजुरीला आले. राजुरी येथे त्यांनी श्री दत्तगुरूंची गादी स्थापन केली. पुढे ते समाधी घेईपर्यंत तिथेच राहिले. मंडळी, माणिक प्रभू आणि श्री स्वामी समर्थ यांची गाठभेट कशी झाली आणि कुठे झाली, त्यात काय घडले हे मात्र आम्ही तुम्हाला पुढील भागात सांगणार आहोत. सध्या मात्र आपल्याला एकच गोष्ट ध्यानात घ्यायची आहे की श्री स्वामी समर्थांची भक्ती आपण अनन्य भावाने करावी. त्यांच्यावर संपूर्ण भार टाकून शरणागती पत्करावी. आपले सर्व काही चांगले करतील ते तेच करतील याची खात्री बाळगावी. स्वामी आपले कल्याणच करणार याची खात्री बाळगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अधिकाधिक प्रमाणात आपले व्हिडिओज मित्रमंडळींपर्यंत पाठवा आणि हे स्वामी कार्य आपण अखंड चालू ठेवूयात. श्री स्वामी समर्थ.